Hello, hi, welcome back to my channel. तर आज आपण फेशियल हेअर लेझरने शेविंगने कसे रिमूव्ह करायचे ते आज शिकणार आहोत. तर चला मग, इथे मी एलोवेरा जेल घेतला आहे. तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल वॅसलीन किंवा मॉइश्चरायझर, तुम्ही काहीही घेऊ शकता. इथे मी घेतला आहे लेझर. हा कुठेही अवेलेबल होऊ शकतो. तुम्ही कॉस्मेटिक स्टोअरवर किंवा ऑनलाईनवर पण परचेस करू शकता. तर मी ॲलोवेरा जेल लावून घेतला आहे पूर्ण चेहऱ्याला आणि हा लेझर असा पकडला आहे. इथे मेन इम्पॉर्टंट पॉईंट आहे, जसे आपले हेअर ग्रोथ असेल म्हणजे डाऊनच आपली गो ग्रोथ आहे, तर लेझरही तुम्हाला तसाच चालवायचा आहे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. याने काय होतं, आपले जी ग्रोथ आहे ती स्मूथ येते आणि जास्त ग्रो होत नाही हेअर. आणि तुम्हाला वाटतं जसं माणसांसारखे आपल्याला दाढी येईल किंवा ग्रोथ जास्त होईल, तर असं काहीही होत नाही. तुम्ही बघू शकता इथे मी अप्पर लिप्स पण डाऊनवर करत आहे. तुम्ही याने ॲब्रोही करू शकता, बट प्रॅक्टिस करावी लागणार तरच तुम्हाला व्यवस्थित ॲब्रो करता येईल. तर ह्यानंतर मी शेव करून घेतली आहे. त्यांना त्याच्यानंतर मी स्क्रब घेतला आहे, तोही ओरिफ्लेमचा. तुमच्याकडे जेही अवेलेबल स्क्रबर असेल तो घेऊ शकता. अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला स्क्रब घ्यायचा आहे आणि तो पूर्ण चेहऱ्यावर लावून हलक्या हाताने तुम्हाला मसाज करायचा आहे, जेणेकरून आपल्याली राहिलेली उरलेली जी डेड स्किन आहे ती रिमूव्ह होईल, त्याने अजून स्किन आपली ब्रायटन होईल. तर इथे मी स्क्रब करून फेस वॉश केला आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, तुम्हाला ह्या प्रोसेसनंतर मॉइश्चरायझर लावणं कंपल्सरी आहे, जेणेकरून आपली स्किन दिवसभर हायड्रेट राहील. कारण शेविंग केल्याने, स्क्रब केल्याने आपली स्किन ड्राय होते, त्यामुळे इचिंग होऊ शकतं, तुम्हाला ड्रायनेस फील होऊ शकतं. म्हणून मॉइश्चरायझर it's must compulsory. तर हा video तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल वाटला की नाही हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. प पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you very much. Bye.